प्रश्न पहिला, विधाने पूर्ण करा. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार रिकामी जागा येथे आहे. पर्याय अ पुणे, ब नवी दिल्ली, क कोलकाता, ड हैदराबाद. बरोबर पर्याय ब नवी दिल्ली. प्रश्न दुसरा, विधाने पूर्ण करा. आधुनिक कालखंडातील रिकामी जागा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत. पर्याय अ वृत्तपत्रे, ब ग्रंथ, क दूरदर्शन, ड टपाल तिकिटे. बरोबर पर्याय अ वृत्तपत्रे. प्रश्न तिसरा, विधाने पूर्ण करा. भौतिक साधनांमध्ये रिकामी जागाचा समावेश होत नाही. पर्याय अ नाण्यांचा, ब अलंकारांचा, क इमारतींचा, ड म्हणींचा. बरोबर पर्याय ड म्हणींचा. प्रश्न चौथा, विधाने पूर्ण करा. नोटा छापण्याचे काम रिकामी जागा करते. पर्याय अ रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ब स्टेट बँक ऑफ इंडिया, क बँक ऑफ इंडिया, ड इंडियन बँक. बरोबर पर्याय अ रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. प्रश्न पाच, विधाने पूर्ण करा. रिकामी जागा हे मौखिक साधन आहे. पर्याय अ राजमुद्रा, ब हिस्ट्री चॅनल, क पोवाडे, ड संग्रहालय. बरोबर पर्याय क पोवाडे. प्रश्न सहा, विधाने पूर्ण करा. दृकश्राव्य साधनांमध्ये रिकामी जागा या साधनाचा समावेश होतो. पर्याय अ वृत्तपत्र, ब दूरदर्शन, क आकाशवाणी, ड नियतकालिके.
बरोबर पर्याय ब दूरदर्शन. प्रश्न सात, विधाने पूर्ण करा. लोकशाहीचा चौथा स्तंभ रिकामी जागा म्हटले जाते. पर्याय अ विधिमंडळाला, ब कार्यकारी मंडळाला, क न्यायालयाला, ड वृत्तपत्रांना. बरोबर पर्याय ड वृत्तपत्रांना. प्रश्न आठ, विधाने पूर्ण करा. रिकामी जागा हे संपर्क साधन आल्यावेगानेच संपुष्टातही आले. पर्याय अ मोबाईल, ब टॅब, क पेजर, ड टेलिफोन. बरोबर पर्याय क पेजर. प्रश्न नऊ, चुकीची जोडी ओळखा. एक जाल कुपर टपाल तिकीट अभ्यासक. दोन कुसुमाग्रज कवी. तीन अण्णाभाऊ साठे लोकशाहीर. चार अमर शेख चित्रसंग्राहक. चुकीची जोडी चार अमर शेख चित्रसंग्राहक. प्रश्न दहा, चुकीची जोडी ओळखा. एक रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय पुणे. दोन छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय मुंबई. तीन रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संग्रहालय पुणे. चार Film and Television Institute of India Pune. चुकीची जोडी तीन रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संग्रहालय पुणे.